आज आपण बनवणार आहे खास मालवणी मसाला. कोणताही मालवणी पदार्थ करत असताना हाच खास मसाला लागतो. हा मसाला करणं एकदम सोपा आहे. फक्त मसाले खरपूस भुजायचे, मिरच्या भुजायच्या आणि सर्व बारीक वाटी घ्यायचं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मालवणी मसाल्यासाठी लागणारं साहित्य आपण पाही घेऊ. बेडगी मिरची 300 ग्रॅम, गुंटूर मिरची 50 ग्रॅम, लवंगी मिरची 50 ग्रॅम. आपल्याला लागणारे मसाले: धने 80 ग्रॅम, जिरं 15 ग्रॅम, बडीशेप 20 ग्रॅम, मोहरी 10 ग्रॅम, खसखस 20 ग्रॅम, काळी मिरी 20 ग्रॅम, लवंग 8 ग्रॅम, नागकेशर 8 ग्रॅम, चक्रफूल 5 ग्रॅम, त्रिफळा 5 ग्रॅम, मोठी वेलची 3 नग, लहान वेलची 12 ते 15 नग, जावित्री 8 ग्रॅम, मायापत्री 5 ग्रॅम, दगडी फूल 3 ग्रॅम, दालचिनी 5 ग्रॅम, जायफळ 1 नग, हळकुंड 10 ग्रॅम, हिंग 3 ग्रॅम, तमालपत्र 10 नग, मेथ्या 3 ग्रॅम. हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहे. याचं हे प्रमाण आहे. चला मग आता आपण सुरू करू. सगळ्यात पहिले आपण कढईमध्ये धने, बडीशोप, जिरं, शहाजिरं, मेथ्या टाकू आणि हे चांगलं भुजी घेऊ. कमी गॅसवर असं सतत चालवत राहायचं आणि भुजी घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन recipe आली की लगेच समजेल. भुजता भुजता याचा आपल्याला सुगंध यायला लागेल मस्त. असं सारखं चालवत आपण हे मसाले भुजी घेऊ. पहा आता हे मसाले मस्त भुजाले, आता आपण काढी घेऊ. त्याच कढईत आता आपण त्रिफला, दालचिनी, मिरे, चक्रीफूल, लवंग, नागकेसर टाकून हे बी आपण सतत हलवत असं भुजी घेऊ. एकसारखं चालवत राहायचं म्हणजे सगळे मसाले सर्व बाजूने चांगले भुजाता. आता हे अर्धवट भुजाले, याच्यामध्ये आपण आता मोहरी, हिरवे वेलदोडे, मोठे वेलदोडे टाकून परत हे भुजी घेऊ. मोहरी तडतड्याचा आवाज येईल तर लोक आपण भुजी घेऊ. आता आपण याच्यात खसखस, दगडफूल, जायफळ, जायफळचे असे तुकडे करी घेतले ते टाकू आणि याला बी हलकसं आपण भुजी घेऊ. आता आपण तेजपानचे तुकडे करी टाकू आणि ते बी भुजी घेऊ. जर तुम्हाला हे recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच सोपी आणि स्वादिष्ट recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेजपान आपण हाताने चुरी पाहू. पहा तेजपान हाताने चांगलं चुरात आहे म्हणजे चांगलं भुजायला आहे. आता आपण हे काळीसन थंड होऊ देऊ. त्याच कढईत आता आपण मायापत्री, जावित्री टाकून हे बी थोडंसं भुजी घेऊ.
आता हे बी आपण काढी घेऊ. आता अर्धा चमचा तेल टाकू, त्याच्यामध्ये हळदचे तुकडे आणि हिंग टाकीसन भुजी घेऊ. बेडगी मिरची भुजी घेऊ. तशी मिरची आपण चांगली कोरडी करी घेतली आहे, पण थोडीशी भुजी घेऊ. मिरची अशी एकसारखी चालवत राहायची. मिरची आपल्याला अशी थोडीशीच भुजी घेणी आहे. आता ही मिरची भुजाली, आपण काढी घेऊ. त्याच कढईत आपण गुंटूर मिरची आणि लवंगी मिरची टाकू आणि दोघी मिरची एकसारखी चालवत भुजी घेऊ. आता पहा, या मिरच्या बी मस्त भुजाल्या आहे, या बी आपण काढी घेऊ. सगळ्या मिरची मसाले चांगले थंड होऊ देऊ आणि मिक्सरमधून बारीक करी घेऊ. सर्व मसाले चांगले थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण थोडासा खडा मसाला, थोडीशी मिरची असं टाकीसन बारीक करी घेऊ. असाच मी सगळा मसाला बारीक करी घेते आता. हा पहा, असा बारीक करी घेतला आहे. आता याला एका भांड्यात काढी घेऊ. हा पहा, सगळा मसाला मी आता बारीक करी घेतला आहे, एवढा झाला आहे. आता आपण याला गाई घेऊ, म्हणजे कसं जाडं मोठं असलं ते निघी जाईन. मग ते परत बारीक करी घेऊ आपण मिक्सरमध्ये आणि परत गाई घेऊ. असा सगळा मसाला मस्त तयार होई जाईल. हे पहा, असं बारीक चाळणीनं गाई घेऊ, म्हणजे थोडंसं जाळं मोठं असलं ते परत आपण वाटी घेऊ आणि परत गाई घेऊ. हा जाडा मसाला निघाला आहे, हा परत आपण मिक्सरमध्ये वाटी घेऊ. असंच करत करत आपण सगळा मसाला बारीक वाटीसन गाई घेऊ. आणि पहा, तयार झाला आपला एकदम सुंदर रंगाचा घरगुती मालवणी मसाला. तर पहा, हे होती आपली मालवणी मसाल्याची recipe. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मालवणी मसाल्यासाठी मी जितके बी मसाले घेतले आहे तितक्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते पाहिसन तुम्ही मसाला करू शकता.